नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Electronic and print media welfare असोसिएशनतर्फे सहा जानेवारी पत्रकार दिन व आटपाडी भूषण सन्मान सोहळा दोन हजार चोवीस. Electronics and print media association Atpadi यांच्या वतीने शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस पत्रकार दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता. विविध माध्यमात उल्लेखनीय पत्रकारितेबद्दल पत्रकारांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. आटपाडी तालुक्यामधील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा आटपाडी भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात प्रमुख पाहुणे माननीय श्री सागर ढवळे, तहसीलदार आटपाडी, माननीय श्री मुक्तेश्वर माडगुळकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती आटपाडी, माननीय श्री शरद मेमाने, पोलीस निरीक्षक आटपाडी. पुरस्काराचे मानकरी आहेत माननीय श्री डॉक्टर विजय माननीय श्री डॉक्टर विनय पत्की, सुविधा हॉस्पिटल आटपाडी, माननीय श्री युनुस शेख, सरपंच धावडवाडी, शासन आपल्या दारी, माननीय श्री डॉक्टर सतीश देशमुख, वैद्यकीय अधिकारी, ग्रामपंचायत रूप आटपाडी, माननीय श्री ऋषिकेश साळुंके, सामाजिक कार्यकर्ता, माननीय श्री डॉक्टर गजानन मोरे, सरस्वती हॉस्पिटल दिघंची, माननीय श्री अरविंद चांडवले, साहित्य व सामाजिक क्षेत्र, माननीय श्री ॲडव्होकेट धनंजय पाटील, नोटरी, माननीय श्री हैबतराव पावणे, सामाजिक कार्यकर्ता, माननीय सौ वृषाली पाटील, माननीय लोकनियुक्त सरपंच आटपाडी, माननीय श्री बाळासो मोटे, सामाजिक कार्यकर्ता, माननीय श्री हनुमंतराव देशमुख, माजी सरपंच दिघंची, माननीय श्री अर्जुन पुजारी, माननीय उपसरपंच खरसुंडी. निमंत्रक श्री प्रशांत देशमुख, तेज महाराष्ट्र न्यूज, श्री लतीफ मुलानी, दैनिक पुढारी, श्री हबीब मुलानी, घाटमाथा news, Shri Vikram Bhise, seven star news, Shri Ashok Pawar, M M news, Shri Ankush Munde, Akhur T V, Shivanand Kshirsagar, Dainik Pudhari, Shri Dadasaheb Wakshe, Mandesh prime, Raju Shaikh, T V news Marathi, Shri Popat Waghmare, Dainik Kesari, Shri Laxman Khatke, Dainik Pragalbh Nayak, Shri Popat Waghmare, Dainik Kesari.
Shri Madan Javir, Kranti news, Shri Tukaram Gidde, Galai Samachar, Madan Javir, Kranti news, Shri Dilip Ghadge, M M star Marathi, Sadashiv Pukale, Dainik Kesari, Sau Manjusha Pawar, Eagle news, Shri Kantilal Karale, Dainik Punyanagari, Shri Nandkumar Vibhute, Dainik Pragalbhnayak, Shri Amol Kate, Dainik Lokmat, Shri Mohan Pujari, Dainik Pragalbhnayak, Sau Manjusha Pawar, Eagle news, Shri Pradeep Deshmukh, Tej Maharashtra Varta, Shri Sadanand Kamble, news star, Shri Samadhan Jagdale, S J news. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीमंत बाबासाहेब देशमुख सभागृह, पंचायत समिती आटपाडी येथे करण्यात आले होते.
प्रगल्भतेचा, हा दीप मायेचा, हा दीप निर्भरतेचा, हा दीप आपलेपणाचा, असाच मायेचा दीप प्रज्वलन केला जात आहे. माननीय माजी आमदार राजेंद्रजी अण्णा देशमुख, माजी बाहुबली सभापती ब्रह्मानंद पडळकर सेठ, माजी सभापती सुमनताई देशमुख, आदरणीय सचिनजी भोसले साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी आटपाडी पंचायत समिती, पोलीस उपनिरीक्षक Raju Kendre sir P S I, त्याचबरोबर आटपाडी आरोग्य विभागाच्या तालुका अधिकारी डॉक्टर पवारताई, आदरणीय युवा नेतृत्व अनिल शेठ पाटील, रिपब्लिकनचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ खरात, सन्माननीय सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन केले जाते. प्रतिमा पूजन हा देखना असा सुंदर असा सोहळा पार पडलेला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्मे देवे सर्व कार्यास सर्वदा, सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. हा दीप ज्ञानाचा, हा दीप प्रगल्भतेचा, हा दीप मायेचा, हा दीप पत्रकारांच्या निर्भरतेचा, त्यांच्या लेखणीचा, हा दीप आपलेपणाचा. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं आणि स्वागत आणि प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो तेज महाराष्ट्र न्यूज याचे संस्थापक आदरणीय प्रशांतजी देशमुख साहेब. प्रास्ताविक आणि स्वागत शब्द सुमनाने करतायत आदरणीय प्रशांतजी देशमुख साहेब.
नमस्कार. Electronics and print media welfare असोसिएशनच्या वतीने आज आपण पत्रकार दिन इलेक्ट्रॉनिक्स अँड प्रिंट मीडिया असोसिएशनच्या वतीनं आम्ही ही इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया वेलफेअर असोसिएशन ही संस्था रजिस्टर्ड केली आणि आम्ही ठरवलं की पहिला कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने साजरा करायचा. आता त्यामध्ये आपण आटपाडी तालुक्यामध्ये काम करणारे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात लोक, पण त्यांच्या कामाची दखल घेतली जात नाही. मग त्यांच्या कामाची कोणीतरी दखल घेतली पाहिजे आणि म्हणून मग आटपाडी भूषण हा पुरस्कार सोहळा आम्ही सुरू केला.
आता हा पुरस्कार सोहळा सुरू करत असताना बऱ्याच गोष्टी अडचणीच्या आल्या आणि अडचण आल्याशिवाय काम करता येत नाही. त्यातून आम्ही पुढे गेलो आणि त्या
देऊन आजचे प्रमुख पाहुणे आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय ज्येष्ठ नेते अण्णांचा गोड सन्मान इथे पार पडतोय. यानंतर सांगली जिल्हा परिषदेचे अधिकारी सौभाग्यवती पवार डॉक्टर ताई यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. काम करत असणारे आणि गरजू रुग्णांना मायेची सावली देत असणारे डॉक्टर सतीश देशमुख सर यांना आटपाडी भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत डॉक्टर मित्रांचा गोड सन्मान पार पडत आहे. प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व, मानवतेची सेवा करत असणारे, खऱ्या अर्थानं कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्या डॉक्टर मित्रांनी स्वतःचं आयुष्य धोक्यामध्ये घालून अनेकांना
आपली दर्पण एक समाजाचा आरसा म्हणून आपण पत्रकारितेची सुरुवात केली होती. पण मी माझ्या करिअरकडे ज्यावेळेस बघतो त्यावेळेस दर्पण पासून ते एक दीपस्तंभापर्यंतचा आपला प्रवास खरंच कौतुकास्पद आहे. पत्रकार मित्रांनो, आपल्या पेपरमध्ये समाजामध्ये घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट, आपण बरेच वेळेस चांगल्या गोष्टी झाली तर आपण पाठ थोपटतो आणि जर चुकीची गोष्ट होत असेल तर त्यावेळेस त्याबद्दल टीकात्मक परीक्षण करतो. पत्रकारिता म्हणजे फक्त टीकात्मक परीक्षण करणं एवढंच नव्हे तर समाजाला प्रबोधन करणं, समाजाला मार्गदर्शन करणं. अफाट तुमच्या समोर चॅलेंजेस आहेत आणि ते चॅलेंजेस तुम्ही प्रत्येक स्टेजवर अगदी यशस्वीपर्यंत राबवत आहात, याबद्दल खरंच तुमचा मनापासून अभिनंदन. पत्रकार मित्रांनो, जर मी माझ्या एक पोलीस डिपार्टमेंटचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या करिअरमध्ये जर काही अडचण आली किंवा तुमच्यासमोर जर काही चॅलेंजेस असतील सुरक्षेसंदर्भात, तर मी तुम्हाला सुरुवातीलाच हमी देतो की तुमच्या सुरक्षिततेची पूर्ण जबाबदारी घेणं, एक पोलीस खात्याचा सदस्य म्हणून मी पूर्ण जबाबदारी घेतो आणि कधीही अडचण आली तर तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क साधू शकता. समाजामध्ये तुम्ही काम करत असताना बरेच वेळेस काय होतं की एखादी चुकीची घटना जर घडली असेल तर ते समाजासमोर आणत असताना बऱ्याच दबावाला तुम्हाला सामोरे जावं लागत असेल. तर एक पत्रकारिता कसल्याही दबावाला बळी न पडता एक समाजाचा आवाज म्हणून जर तुम्ही पुढे येत असाल तर खरंच एक लोकशाहीचा घटक म्हणून, चौथा स्तंभ म्हणून आपल्याला पत्र पत्रकार म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याला आदर्श काम करता येईल. पत्रकारिता तसं जर बघितलं तर पोलीस शासन शासन आणि तुम्ही याच्यामध्ये मुळामध्ये विरोधाभास नाहीच. जर बघितलं तर आपल्याला सगळ्यांनी समाजासाठी काम करत असताना चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल यासाठी आपल्याला समूहाने पुढे जायचं आहे. याच्यामध्ये आपल्या राज्यघटनेमध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या सर्व आदर्शावर आपल्याला जर पुढे जायचं असेल तर याच्यामध्ये शासनासोबत तुमची आणि शासन आणि तुम्ही एकत्र संयुक्ताने जर पुढे जात असेल तर आपल्या समाजासाठी नक्कीच आपण एक आदर्श समोर ठेवू. तर पत्रकारितेच्या दिवसासाठी सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.